सोड. हळदीचा लेप लावण्याची विधी हा तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हळदीचा लेपमुळे तुळशीला सौंदर्य आणि तेज वाढतो. आता आम्ही तुळशीला हळदीचा लेप लावणार आहे. हळदीचा लेप लावण्यामागे पौराणिक कथा आहे. हळदीला शुभ आणि पवित्र मानलं जातं. तुळशीला हळदीचा लेप लावल्याने तिच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. आम्ही तुळशीला हळदीचा लेप लावत आहे, जेणेकरून तिच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. हळद ही पवित्र आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जाते. हळद ही पवित्र आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. तुळशीला लावल्याने तिचं पवित्रता आणि शुद्धता वाढते अशी श्रद्धा आहे. हळदीमुळे तुळशीच्या पानाचा रंग सुंदर आणि आकर्षक दिसतो. हळदीचा वापर केल्याने तुळशीला सौंदर्य वाढतो. तुळशीला हळद लावणे हा एक पारंपरिक विधी आहे. हळदीचा वापर केल्याने तुळशीची पूजा अधिक अर्थपूर्ण आणि फलदायी होते. तुळशीला हळद लावण्यामागे ही कारण आहे. या विधी विधीच्या माध्यमातून तुळशीची पूजा अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण बनते.